आमदारकीसाठी उभी राहिल्यानंतर तिला कशा टीका टिप्पणीला सामोरं जावं लागतं ह्याचं उदाहरण म्हणून मागच्या बाजूच्या मतदारसंघाचं मी उदाहरण दिलं. तिथे हेमंत पाटील साहेबांच्या पत्नी राजश्रीताई माहेरवाशीन म्हणून खासदारकीची निवडणूक लढवत आहेत, परंतु त्या आपल्या जिल्ह्यातल्या नाहीत, त्या परक्या आहेत, त्या बाहेरून आलेल्या आहेत. अशा पद्धतीचा हीन दर्जाचा प्रचार हा महाविकास आघाडीकडनं होतोय. आणि म्हणून मी महिला भगिनींना आवाहन केलं की प्रत्येक महिला भगिनी ही माहेरवाशीण आहे आणि तिला माहेरचा अभिमान असतो, तिच्या माहेराबद्दल कुटुंबाला देखील अभिमान असतो आणि म्हणून माहेरवाशिणीचा अपमान जो केलेला आहे त्याचा बदला मतदानाच्या दिवशी घ्यावा आणि 4 तारखेला बाबुराव कदमांना लोकसभेमध्ये पाठवावे ही मी विनंती केलेली आहे. 40 ते 47 डिग्री सेल्सिअस तापमान असताना हजारोंच्या संख्येनं महिला मेळाव्याला महिला भगिनी जमलेल्या होत्या. याच्यावरून बाबुराव कदमांचा विजय हा मोठ्या फरकानं निश्चित आहे याची खात्री पुन्हा एकदा झालेली आहे. Maharashtra सरकारनं आणि केंद्र सरकारनं महिला भगिनींसाठी केलेल्या ज्या योजना आहेत त्याची माहिती आमच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे यांनी महिला भगिनींना दिलेली आहे. महिला भगिनींमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे या जिल्ह्यातल्या महिला भगिनी पूर्ण कुटुंबासहित बाबुराव कदमांच्या धनुष्यबाण निशाणीसमोर बटन दाबतील याची पूर्ण खात्री आहे.
आणि ही जी HINGOLI
उमेदवार आहे यांना 4 नंबरला जायची सवय आहे, त्याच्यामुळं आमची फाईट, आमची चुरस, आम्ही 1 नंबरला आहोत, 2-3 नंबरमध्ये आहे आणि 3-4 नंबरमध्ये त्यांची चुरस आहे. 4 नंबरला कोण जाणार आहे आणि 3 नंबरला कोण येणार आहे, उबाठा 3 नंबरला येणार आहे की उबाठा 4 नंबरला जाणार आहे, याच्यामध्ये त्यांचं कॉम्पिटिशन आहे. आणि आमचं कॉम्पिटिशन 1 नंबरचं आहे, आम्ही 1 नंबरला आहोतच. आता 2 नंबरला, 3 नंबरला, 4 नंबरला कोण असणार आहे हे 4 तारखेला दिसेल. की.